सांगलीमध्ये कृष्णा नदीपात्रात शेरी नाल्याचे दूषित पाणी प्रदूषित होत असून सांगलीकरांना हेच पाणी प्यावे लागत आहे. गेल्या अनेक वर्षापासून शेरी नाल्याचा प्रश्न आहे तसाच असून या प्रश्नांवर अनेक निवडणुका लढवल्या गेल्या, परंतु हा प्रश्न आजही सुटलेला नाही. महापालिका प्रशासन तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळातील अधिकाऱ्यांचे याकडे दुर्लक्ष होत असल्याने शेरी नाल्यातील हे दूषित पाणी महानगरपालिकेसह प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालय जबाबदार अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये ओतण्याचा इशारा लोकहित मंचच्या वतीने देण्यात आला. या पाण्यामुळे लोक गंभीर आजाराला सामोरे जात आहे.
चल पुढं.
खोकला, गळा धरणे असा आजार लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत होत आहे. त्यामुळे महापालिकेने ताबडतोब लक्ष घालून शेरी नाल्याचं पाणी बंद करावं.
सुधर रे बाबा, आपली नदीच घाण होणार आहे ना.
सांगली महानगर वार्ता न्यूज मुख्य संपादक रामचंद्र युवराज पाटील, प्रतिनिधी साहेबपीर पिरजादे.
तर भल्या माणसाने आपल्या काढा सांगितलं ना, तसं बी आपण घाण पाणी पोहलो असतो ना आता. मग हे बघ कसलं घाण पाणी आहे, नदी कसली घाण झाली आहे. हे ह्याच्यामुळे आपण आजारी पडलो सध्या तर.